इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक बिना पेट्रोलची चालते. चावी बंद, अशी काढून हातात. इन्शुरन्स निकाला है क्या? इन्शुरन्स निकाला क्या? इन्शुरन्स.
चला पोचलो रे बाबा.
ए पावणे देवी माते की हो.
जय. चला आता आम्ही आलो पुढे. मंदिर कसं होतं सांगा कमेंटमध्ये.
और काय हे हात पाहिजे उसके.
प्रथमेश सर्पमित्र.
ए तो असली है.
मंदिर बघा खूप भारी वाटतंय. इथे शंकराची पिंडी आहे, खूप जुनी. नमस्कार मित्रांनो, तर आज ब्लॉगचा थर्ड पार्ट आहे. आज आम्ही चाललोय एक मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो एक सेकंड. हे बघा कुठे गेलं मंदिर, हे बघा हे मंदिर आहे. हे मंदिर इथे आम्ही आता चाललो आहे. गाड्या वगैरे खाली आल्या आहेत, रेडी आहे सर्व गाड्या. तर आम्ही आता निघतो. चला घरातून निघतो आणि व्हिडिओ नक्की पहा, दोन्ही पार्ट पहा, तिसरा पार्ट पण नक्की पहा. चला
एव्हरीबडी गो.
डोंगरात चाललोय ते पाया पडला देवीच्या. या रोडने जवळ आहे काय?
रस्ता म्हणजे एवढा तरी आहे, लाल तरी आहे.
अच्छा,
तिकडून पूर्ण अशी म्हणजे मोठी मोठी दगड.
दगडी आहे ना. बहुत डेंजर रोड आहे. अरे बापरे, गाडी स्लिप होते हो लगेच. आई रस्त्याला पोहोचलो आम्ही. लय खड्डे आहेत.
लय खड्डे आहेत.
अजून त्याला 15 ते 20 मिनिटं आहेत. विजू को दिख गया मतलब मंदिर आ गया.
बघ ना.
हाँ, झाड के नीचे ही है.
दिख नहीं रहा है पर
म्हणजे सर्वात पहिलं मंदिर हेच आहे ना?
हा, सर्वात पहिला.
मग ते दुसरं आहे ते आपल्या गावामध्ये येते.
दुसरं आहे ते खालचं आहे. आता तिकडे पण जायचं आहे आपल्याला.
अच्छा, असंच रस्ता पाहिजे,
ऍडव्हेंचर.
ऍडव्हेंचर. चालत आलं असं वाट लागली असती खूप.
अरे मग सांगतोय का तुला? त्यांना काय वाटतं तरी पण उपलस कुठलं चला तिकडं पण.
नाहीतर काय.
ओ देखो गाडी.
इथे मंदिर आहे बघा. हे बघा, हे बघा, हे मंदिर आहे. मंदिर वाटत नाही पण मंदिर आहे. चला चाललो आता वरती. चालव आ रहा है का चलने? चला पोचलो रे बाबा.
ए पावणे देवी माते की ओ.
जय.
हाँ ना, हर्षित ऊपर का नाम भी लिया लाइन वाला.
हॅलो. हां, कोण बोलतंय? ईश्वरी? ते युरोकिड्समध्ये ओपन हाऊस आहे, तर मग तो क्या सो रही है? हाँ.
म्हणजे अगोदर आहे ना फक्त असं हे जे दिसतं ना, हां, फक्त असे देव होतात.
दगड.
आणि हा जो दगड आहे ना, तो बोलतो ना देवांना असं सावली देण्यासाठी, तो असा दगड होता.
हां, एक गुफा टाईप.
हां, आणि मग त्याच्यानंतर आहे ना एका माणसाच्या स्वप्नात आलं की इथे अशा अशा ठिकाणी आम्ही आहे. मग तो माणूस आला आणि मग इथे पत्र्याचं शेड कसं असतं तसं बांधलं. मग त्याच्यानंतर मग शेड बांधल्यानंतर मग हळूहळू बोलतात ना आपण हे करतो, मग तसं मग त्या लोकांनी सगळ्या गोष्टी दिल्या. आता हे बघ, जसं कबाड झालं, आता कोण कबाड देतं देवाला, हां असं.
कोण सेवक वगैरे असं दान करतात.
आता एक जण आहे माणूस आहे ना, तो कंपल्सरी ठेवला आहे, तो कंटिन्युअसली सकाळी येतो, कंटिन्युअसली येतो, देवाचं जे काय असेल पूजा वगैरे करतो.
हां, पूजा वगैरे करतो.
इथे दोन कशा पाण्याच्या वगैरे ना, हां, त्या कशा वगैरे भरून ठेवतो, प्रॉपर देवाची म्हणजे पूजा वगैरे करतो तो, असं असतं.
कळशा पाण्याचा. हां, म्हणजे देवी कुठली नेमकी?
आपली पावणाई देवी. पहिलं देवस्थान आपलं हे आहे, त्यानंतर दुसरं आहे ते आपण खाली जातो ना तिकडे आहे.
निसरेला गेलो तेव्हा ते भेटलं ते दुसरं, आणि तिसरं आपल्या इथे आहे ते
हां हां, ते दुसरं मंदिर होतं ते. तिसरं आपल्या गावात आहे ते तिसरं. असं म्हणजे काही आपलं असलं तर पहिलं आपलं इकडे यायचं, ह्या देवाला, आपल्या देवाला असं.
इकडे यायचं. म्हणजे तुमची यात्रा पण इथून चालू होते का पहिला?
आपल्या मंदिरातून पालखी निघते, ती पालखी इथे येते, मग इकडनं सगळ्या गोष्टी होतात इथे.
हां,
त्याही मग नंतर इकडनं पालखी मग आपली त्या खालच्या मंदिरात जाते, मग तिकडनं आपल्या परत गावामध्ये असं.
अच्छा, म्हणजे तिन्ही मंदिरमध्ये जाऊन येते.
तिन्ही मंदिरामध्ये पालखी जाऊन येते.
कौल आहेत, दोन कौलावाले घर आहेत आणि इथे ए थांब थांब.
झूम करने के बाद थोड़ा सा भी हाथ हिलता है तो पूरा हिलेगा.
आणि हे बघ इथे, हे बघ इथे ब्लॅक डॉटवाला.
चलो
चलो ओम साईराम.
10x ही है वो.
ना लंबे से आए हम लोग, चल चल के.
हाँ, इतना लंबा आहे. जिथून तुम्हाला मंदिर दाखवलं तिथून आता मंदिराकडे आलो. आता आम्ही चाललो परत. चला आता आम्ही चाललो पुढे. मंदिर कसं होतं सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही चाललो पुढे. आता बघूया दुसऱ्या मंदिरात जायचं आहे की घरी जायचं आहे, तुम्हाला ऑन the way कळेल. आता चाललो आम्ही दर्शन घेऊन. आता दुसऱ्या मंदिरात चाललो, खालच्या मंदिरात. ते ह्याला माहिती आहे, तो घेऊन जाईल आता आपल्याला. चलो.
लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट करो.
मंदिर कसं वाटलं ते कमेंट करा. चला.
और कमेंट में लिखो पावना देवी माते की
जय. सांग मला.
सांग मला.
इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक, बिना पेट्रोलची चालते.
इलेक्ट्रिक आहे.
चावी बंद, अशी काढून हातात.
ये ऐसा कोई लोड भर के गाड़ी आएगा और डायरेक्ट नीचे जाएगा, नॉन स्टॉप.
क्या अपन ने नहीं मारा है बाबा, पहले ही था.
हाँ, नहीं तो लोग बोलेंगे अपन ने मारा.
हाँ है क्या, अपन ने कुछ किया नहीं है.
और काय ये हाथ में उसके.
प्रथमेश सर्पमित्र.
ए हा तो असली है.
असली आहे.
अरे वेडी है क्या?
रस्त्यावर कोण नकली टाकतं का?
ये बस आहे रोड.
ए चलो गाडी साईडला घे, साईडला घे. हे बघ, हे आहे. अरे ते बघ ना, व्हाईट वाला दिसतंय का? ती ब्ल्यू वाली बाई जाते बघ डोक्यावर घेऊन, हेलिकॉप्टर उतरते तिथे. किती खाणार वडापाव? 5 वडापाव. भाऊ 5 वडापाव एक्स्ट्रा.
नाही,
तू किती खाणार? एक. हा, बघ अजून एक वाढवा.
जेवायला देणार नाही मग तुला.
हा, नुसत्या मिरच्या खाणार.
राहुल नुसता मिरच्या खाणार.
पालो कितना?
एक मिरची 15, एक वडापाव 15 मिरची.
पावणे अर्धा तास.
चला वडापाव झाला खाऊन. आता मी तलावाकडे चाललोय, तुम्हाला दाखवतो कसं जायचं. चला पोचलो तलाव बघा.
डायरेक्ट गद्दारी करतो.
तलाव बघा केवढा मस्त वाटतंय. आम्ही असंच आलोय फिरायला, स्पॉट आहे म्हणून आलोय. पडलो असतो आता. चाललो खाली जातो, सोबत आहे सर्व, तिकडेच जातो. खूप भारी वाटतंय.
गेल्या 2-3 टप्पे खाल्ले. 1 2 3 4 5.
एक दगड दोनदा तीनदा जातोय.
हा मग
जेवढं छोटा तेवढं चांगला.
हा नाही जाणार, दोनच गेले.
भारी आहे पोरांना काय तरी करते मस्त.
चला आता आम्ही चाललो, आम्ही गाडी काढतो आमची. आता कुठे रोहित?
हा आता जायचं आपण दिवशीच्या देवळामध्ये.
आता कुठे? दिवशीच्या देवळात चाललोय, ते पण पावनाई देवीचं ना, ते पण दुसरंच मंदिर आहे.
हा पावनाई देवीचं. हा दुसरंच मंदिर.
आम्ही तिकडे चाललोय. मी गाड्या काढतो फटाफट. चला आता आम्ही चाललो, गाडी काढली. आता मंदिराकडे आम्ही रवाना होतो. 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. हे बघा, निसरेला गेलो त्याच रोडला आहे मंदिर. बघा खूप भारी वाटतंय. इथे शंकराची पिंडी आहे, खूप जुनी. इथे विहीर आहे, खूप भारी मंदिर आहे. आम्ही हातपाय धुतो, हातपाय धुतल्याशिवाय आत जाऊ शकत नाही. तो पूरा यात्रे में चलता रहेगा ना ये ऊपर तक? मस्त है. ये छोटा घोड़ा, इसका पप्पा बड़ा घोड़ा. आता मंदिरात जातो, मंदिराचं काम चालू आहे. पावनाई देवी प्रसन्न. देवीचा मुखवटा दाखवतो. हे बघा, शिवमंदिर आहे, पुरातकालीन वाटतं एकदम. सेकंड काळू काय फ्लॅश मारतो. हा हे बघा, दिसलं का? खूप जुनं मंदिर आहे. हे बघा, खूप मस्त वाटतं. तुम्हाला कळत असेल खूप जुनं आहे. त्याला पिंडी पण नाही, झिजली असेल एवढं जुनं असल्यामुळे. मी दर्शन घेऊन बाहेर दर्शन झालं. इथे मंदिर बंद असल्यामुळे आतमध्ये जाऊ शकलो नव्हतो, बाहेरून दर्शन घेतलं. तर आम्ही आमच्या गाड्या काढतो आणि जातो पुढे. दर्शन घेऊन झालं, आता आम्ही चाललो घरी.
Hashtag home with Hari, with Hari.
<laughs> फायनली आता आम्ही घराजवळ पोचलेलो आहे. पोचलो आम्ही, फ्रेश होऊन मग भेटतो. या या या. तर आता मी माझा थर्ड पार्ट इथेच संपवतो. आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, फ्रेश आम्ही झालेलो आहे. तर फर्स्ट पार्ट होता माझा मुंबई टू साताऱ्यापर्यंतचा, कसं यायचं ट्रॅव्हलिंग वगैरेच्या दरम्यान. मग सेकंड पार्ट होता निसरे घाटाचा होता सेकंड पार्ट. आणि थर्ड पार्ट आजचा आहे, जो पावनाई देवी मंदिराचा आम्ही फिरलो. पावणारी देवी म्हणजे पावनाई देवी असं यांच्या गावामध्ये देवी आहे, खूप जागरूक आहे. ते आम्ही आज फिरलो. आज शेवटचा दिवस 20 तारीख आहे, तर आम्ही मुंबईला यायला रवाना होणार आहे. तर मी आता मुंबई गावापासून साताऱ्यापासून जायचा व्लॉग मी बनवणार नाही, कारण सर्व थकलेले, काय बोलून फायदा नसणार. मी पण थकलेलो आहे, एवढे दिवस फिरलो आहे फिरलो आहे, मग परत तुम्ही समजू शकता. तर आता मी इथं निघणार आहे, जेवण वगैरे आता मी आराम करतो झोपून. मग आम्ही 5-6ला आम्ही निघणार इथून घरून. मग 6-7च्या दरम्यान आमची बस असेल, ते बसणार. मग रात्री सर्व जेवण वगैरे झोपून जातील आणि सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत आम्ही मुंबईला पोचू. तर मी माझा थर्ड पार्ट आणि पूर्ण मुंबई टू सातारा ट्रिप हा प्लॅन माझा पूर्ण इथे मी स्टॉप करतो. आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नवनवीन ट्रॅव्हल ब्लॉग बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.